It is म्हणजे खूप अनबिलिव्हेबल एक्सपिरियन्स आहे प्रवाहासोबत माझं पहिलंच, जसं तू आता बोललास की पहिलीच मालिका आणि इनफॅक्ट माझी पहिली मालिका आहे माझ्या लाईफमधली.
हा. हो.
अं, मी याच्या अगोदर म्हणजे सिनेमा दोन केले आणि रियालिटी शोज करत होतो, पण खूप अनबिलिव्हेबल एक्सपिरियन्स आहे because आपण जेव्हा म्हणतो की सगळेजण वावा करतायत प्रोमोची, सगळेजण वावा करतात कास्टिंगची, because कुठेही एक पर्सेंटही कॉम्प्रोमाइज नाही केला आहे इन टर्म्स ऑफ प्रोमोज म्हणा.
हम्म.
आपण जसा एक बिग बजेट साऊथ इंडियन फिल्मचा असं वाटतं की प्रोमो आहे, अं, काय म्हणतात, ट्रेलर बघतोय तसं ते बनवलेलं आहे.
हम्म.
सो आणि एंड प्रोडक्ट जेव्हा चांगलं होतं तेव्हा सगळेच जण त्याचं हे क्रेडिट घेतात.
शंभर टक्के.
बरोबर, पण मी बोलतोय की hundred percent credit goes to Star Pravah.
हो हो, जबरदस्त. पण तू म्हणलास की नाही, आता big budget South Indian cinema बघून म्हणतील येड लागलं प्रेमाच्या सारखी यांनी पिक्चर बनवलं.
Absolutely, absolutely.
car. Marathi काय करत
ओ मुलाखतकार, काय सगळे आपापल्या कार घेऊन घरी गेल्यानंतर मुलुख मैदान गाजवायला बोलवणार का शशिकलाला?
अरे बाप गोड
बापरे.
काय शशिकला ताई, अतिशय नाईक, जोरदार टाळ्या झाल्या. स्टार प्रवाहाला दमदार खलनायकांचा इतिहास आहे. त्या दमदारच्या दमदार खलनायिका म्हणजे शशिकला. अतिशयताई, सॉरी जरा, ते काय झालं, तुमच्या प्रोमो मध्येच बघून गळपटलो हो मी, म्हणून जरा विसरलो. पण तुम्ही आलं ना लगेच थरथर थर.
नाही, आलं लक्षात, आलं लक्षात ते. आता काय, आता पुढे काय करायचंय बोला पटपट.
पुढं तुम्ही आधी बसून घ्यायचं, माझ्या बाजूला उभं राहिलं की नाही मला जरा दडपण यायला लागलं. बसा, बसल्या. हा.